हाय, हॅलो, नमस्कार, welcome to suvarna khemnar या चॅनलवर. तर मैत्रिणींनो, आज आपण जी हिवाळ्यामध्ये हरभऱ्याची भाजी म्हणतात, कमरेसाठी खूप चांगली असते, हेल्थसाठी, तर ही आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ही हरभऱ्याची भाजी आहे, तिची पूर्ण रेसिपी बघण्यासाठी, समजून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. नक आवडलं तर नक्की लाईक करा. चला व्हिडिओ कंटिन्यू करू. त्यासाठी आपण इथं हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे बघा.
चला या ठिकाणी आपण भाजी पूर्ण मेथीची धुवून ते सॉरी हरभऱ्याची भाजी पूर्ण धुवून घेतलेली आहे आणि कढई तापवायला ठेवली आहे आणि ती भाजी त्याच्यामध्ये टाकली आहे. आता ह्या दिवसात, दिवाळीच्या दिवसात हरभरा टाकला जातो, तर हरभऱ्याची भाजी शेतामध्ये येतेच आणि एकदा नक्की ट्राय करा. आपल्या शरीरासाठी पण छान असते आणि ब्लड बी वाटतं. जसं मेथीची भाजी छान शरीरासाठी चांगली असते, तशी हरभऱ्याची भाजी पण खूप चांगली असते आणि आपले ब्लड वाढतं आणि आपले हाडे मजबूत होतात, तसेच दात पण याने असे मजबूत बनतात. तर याचे खूप सारे हरभऱ्याच्या भाजीचे फायदे. तुम्ही एकदा गावाकडे तर खूप हे भाजी क करतात ह्या दिवसात, कारण ह्या दिवसात ही भाजी शेतामध्ये आलेली असते. त्यानंतर हे बघा, आता इथं काय करायचं, मी भाजी धुवून घेतलेली आहे. तर भाजीतलं जे पाणी आहे ते ते ना म्हणजे थोडं जळवून द्यायचं आहे आणि इथं भाजी शिजायला ना जास्त पाणी टाकायचं आहे, कारण हरभऱ्याची भाजी ना जास्त जास्त वेळ लागतो. मेथीची भाजी पटकन शिजते, तसं हरभऱ्याची भाजी नाही. हरभऱ्याच्या भाजीला जास्त पाणी लागतं आणि एक ग्लास एक दोन ग्लास टाकायचे आहे पा भाजीमध्ये. म्हणजे मी ते पहिलं पाणी जळवून द्यायचं आहे आणि नंतर दुसरं पाणी दोन ग्लास टाकायचे आहे आणि चांगलं चांगली भाजी एकदम शिजून द्यायची आहे, कारण शक्यतो ही भाजी जास्त कठीण असल्यामुळे लवकर शिजत नाही. ह्या ठिकाणी मी भाजीमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि भाजीत भाजीत पाणी टाकलं आहे शिजण्यासाठी. इथे आपण मठाची डाळ यूज करू शकतो. मठाची डाळ आहे ना पण खूप छान भारी भाजी होते. पण आहे ना मी काय केलं आहे, इथं मुगाची डाळ टाकलेली आहे, कारण मा माझ्याकडे मठाची डाळ शिल्लक नव्हती म्हणून मी मुगाची डाळ टाकते. आणि पाणी चांगलं जास्त टाकायचं आहे आणि बऱ्याच टाईम ही जवळजवळ अर्धा तास, अर्धा ते पाऊण तास भाजी त्या पाण्यामध्ये पूर्ण शिजवून घ्यायची आहे. इतकी शिजवायची कारण त्याचे दा जे म्हणजे असे देठ असतात ते जास्त निबारा असतात आणि देठ नुसतं पाला पाला नाही घेत. जेव्हा आपण भाजी म्हणजे भाजी निसतो त्यावेळेस त्याचे देठ पण थोडेसे घ्यायचे, कारण देठामध्ये पण जास्त म्हणजे जीवनसत्व असतं ते असं त्यामुळं. आणि हे बघा, मी कोणती भाजी करायची असेल भाजी झाक भाजी झाकण कधीच ठेवत नाही जेव्हा ती शिजत असते, कारण ती पूर्ण पिवळी पडते. त्यामुळं मी भाजीवर झाकण नाही ठेवत. अशा प्रकारे मी पूर्ण पा भाजी शिजवून घेत आहे कमी गॅसवर. तर तुम्ही पण म्हणजे कमी गॅसवरच जवळजवळ अर्धा तास ही भाजी शिजवून दिले दिलेली आहे. तुम्ही पण जोपर्यंत भाजी शिजत नाही तोपर्यंत ती शिजवून द्यायची आहे. त्यानंतर आपण इकडं मी वाळल्या मिरच्या घालते ह्या भाजीसाठी, कारण वाळल्या मिरच्या आवडतात मला. वाळल्या मिरची, शेंगदाणे आणि थोडासा लसूण अशा प्रकारे मी भाजी यामध्ये यूज करत असते. मीठ, मिरची, शेंगदाणे आणि लसूण. आपण आपण आवडीनुसार हिरव्या हिरवी मिरची पण टाकू शकतो, पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हिरवी टाकायची असेल टाकू शकतात. इकडं भाजी बघा पूर्ण अशी शिजलेली आहे. पाणी जेवढं आपण टाकलं होतं तेवढं पण ते भाजीतलं पाणी आटलेलं आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचं, तेल तेल टाकायचं आहे. मी बघा जो जेवढे जो आणि भा एक लक्षात ठेवायचे, भाजीतलं पाणी ओतून द्यायचं नाही आहे, कारण त्यात आम म्हणजे असं थोडंसं आंबूस आहे असं ते निघून जातं पाणी ओतून दिल्यानंतर. त्यासाठी भाजी शिजणं एवढं पाणी म्हणजे दोन ग्लास भाजी भाजी शिजण्यासाठी जास्तच पाणी लागतं, दोन अडीच ग्लास आपण टाकायचे आहे आणि ते पाणी पूर्ण आटून द्यायचं आहे भाजीत. आता या ठिकाणी मी कूट केला होता बघा, शेंगदाणा, खोबरं, खोबरं शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या आणि मीठ. तर मी भाजी कधी पण भाजी शिजून झाल्यानंतर भाजीत मीठ टाकते, कारण भाजी शिजून खूप कमी होते. आधी आपण जास्त भाजी दिसते आणि शिजून खूप कमी होते. त्यानंतर मी मसाले वगैरे पूर्ण भाजी पूर्ण शिजून झाल्यानंतर तेल टाकलेलं आहे आणि जे कूट केला होता ते कूट टाकून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर मी तेल टाकलं आहे, तेलामध्येच जास्त मग तेलामध्ये मी झाकण पालथं मारते थोड्या वेळ आणि ती चांगली भाजी शिजवून घेते त्याच्यामध्ये थोडंसं तेलामध्ये. तर या ठिकाणी तेलाचा पण यूज खूप कमी केलेला आहे. आणि बघा आपल्या डाएटसाठी आपण अशी भाजी म्हणजे भाजी आणि भाकर, बाजरीची भाकर यूज करू शकतो आणि आपलं वजन पण लवकर खूप कमी होतं. शक्यतो ह्या दिवसात ही भाजी खूप आलेली असते शेतामध्ये, जे गावाकडचे आहे त्यांना तर माहीतच आहे, पण सिटीतल्या पण म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यासाठी छान आहे ही भाजी. त्यानंतर मी तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून पूर्ण म्हणजे आपले अंदाजानुसार तेल टाकायचं आहे आणि त्यानुस त्यानंतर आपण पुन्हा भाजी मिक्स करायची आहे आणि झाकण पालथं म्हणजे झाकण थोडा वेळ ठेवायचं आहे, कारण मी पहिल्यांदा स्टार्टिंगला कधीच कोणत्याच भाजीवरती शिजायला टाकल्या असेल तेव्हा कधीच भाजीवर झाकण ठेवत नाही, कारण ती भाजी पिवळी पडते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि हो, तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे नसेल ते पण मला कमेंट क मध्ये करत चला. व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, खूप चिंतेची बाब आहे, कारण आपल्याला थोडं पण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, माझं वैयक्तिक मत आहे. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून गावाकडच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर कराल. हे बघा भाजी इथं पूर्ण शिजून झालेली आहे आणि मसाला वगैरे मिक्स झालेला आहे. त्यानंतर मी इथं मीठ टाकलेलं आहे, आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे.
अशा प्रकारे आपली पूर्ण हरभऱ्याची भाजी रेडी आहे खाण्यासाठी. बाजरीची भाकरीसोबत खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर आपल्या सोनू फॅशन डिझायनर चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट केला तसं ह्या पण चॅनलला म्हणजे सपोर्ट करत चला. तर मी अशाच तुमच्यासाठी गावाकडच्या रेसिपी, हेल्दी जे रेसिपी असतात, कमीत कमीत वेळेत बनतात आणि खाण्यास पण पौष्टिक असतात, ते असं यांचे व्हिडिओ नेहमीच बनवत असते. त्याचबरोबर माझ्या जीवनातली जे लाईफस्टाईल आहे ते पण शेअर करत असते. तर तुम्ही ह्या पण चॅनलला जास्तीत जास्त जास्तीत जास्त सपोर्ट करा. ताई, दादा, ताई सगळ्यांना माझी विनंती आहे. तर आता या ठिकाणी आपली हरभऱ्याची भाजी रेसिपी झा हरभऱ्याची भाजीची रेसिपी मी पूर्ण तुम्हाला शेअर केली आहे. आता हे बघा, मसाला पूर्ण चांगला परतून झाल्यानंतर मी तेलामध्ये दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवलेलं आहे आणि थोडंसं प शिजून देणार आहे पुन्हा. पण आपण पाण्यात चांगली भाजी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून ती खायला म्हणजे त्यात तेल टाकलं पाणी ओतून द्यायचा वेळ नाही. आणि तेलात नंतर सगळे शिजून झाल्यानंतर मसाले वगैरे मिक्स करून तेलात पण दहा पंधरा मिनटं होऊन द्यायची आहे आणि खूप छान भाजी बनते. तुम्ही बघू शकता किती म्हणजे हरभऱ्याची ते मेथीच्या भाजीपेक्षा ही भाजी खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करा आणि याबरोबर बाजरीची भाकर तर एकदम एकच नंबर लागते. अशा प्रकारे आपली मी इथे हरभऱ्याची भाजी तयार आहे. ओल्या हरभऱ्याची, काही काही हरभऱ्याची भाजी ओली असताना खुडून आणि वाळून ठेवतात आणि वर्षभर वापरतात, तसं केलं तरी चालेल. अशा प्रकारे ही पातळ पण बनवतात ही भाजी. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि ह्या इथे आपण बाजरीची भाकर आणि भाजी बघा, भाजी किती छान दिसते, खायला पण खूप चविष्ट असते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.